बघा, तीस लीटर मिश्रणात साठ टक्के अल्कोहोल आहे, तर मिश्रणात किती लीटर पाणी टाकले असता अल्कोहोलचे प्रमाण वीस टक्के होईल असा प्रश्न. लेकरांनो, मूळचं मिश्रण, मूळ मिश्रण आहे तीस लिटरचं आणि या मिश्रणामध्ये गणित म्हणते की अल्कोहोल साठ टक्के आहे, अल्कोहोल आहे साठ टक्के. याचा अर्थ त्या मिश्रणातील पाणी किती हा प्रश्न मनाशी, त्याचं उत्तर चाळीस टक्के. आता तीस लिटरचे साठ टक्के व्यवहारी अपूर्णांकात साठ टक्क्याची मांडणी साठ छेद शंभर अशी. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, तीन गुणिला सहा अठरा लिटर हे उत्तर तुम्हाला प्राप्त होते. याचा अर्थ हे जे मूळ मिश्रण आहे तीस लिटरचं, याच्यामध्ये अठरा लिटर हे अल्कोहोल. तर आता तीस मधून अठरा गेले, याचा अर्थ असा की या प्रस्तुत मिश्रणामध्ये अठरा आणि बारा तीस, बारा लिटर अर्थातच काय आहे, पाणी आहे. गणिताची मांडणी करायची कशी, इथं शब्द मांडा जसं की अल्कोहोल आणि छेदस्थानी पाणी मांडायचं. सर सध्या मूळ मिश्रणामध्ये असलेलं काय अल्कोहोल किती, अठरा लिटर, पाणी किती, बारा लिटर. गणित म्हणते की आणखी मिश्रणात किती लिटर पाणी टाकले असता, म्हणजे पाणी टाकायचं, उदाहरणार्थ एक्स लिटर पाणी टाकले असता किती लिटर पाणी टाकावं, म्हणजे अल्कोहोलचं प्रमाण किती करायचं, वीस टक्के. अल्कोहोलचं प्रमाण वीस टक्के करायचं. हे वीस टक्के मांडत असताना वीस छेद शंभर असे मांडावे लागतात. अर्थातच त्याचा दुसरा अर्थ असा, याला संक्षिप्त रूप द्या, वीस एक वीस वीस पंच शंभर, म्हणजे हे प्रमाण कसं झालं पाहिजे तर एकास पाच या प्रमाणात. म्हणून आता काय करायचं तर या पाचचा गुणाकार अठरा सोबत, अर्थात त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवण करत असताना पाचचा गुणाकार अठरा सोबत बराबर एकचा या बारा अधिक यक्स सोबत. अठरा पंच नव्वद सर, इकडं बारा अधिक यक्स याच्यामध्ये बदल होणार नाही. नव्वद कड जाताना लेकरांनो हे बारा वजा स्वरूपात समोर यक्स, लक्ष द्या. आता नव्वद मधून बारा वजा करा, नव्वद मधून दहा गेले ऐंशी, ऐंशी मधून दोन गेले अठ्याहत्तर लिटर बराबर यक्स. लक्ष द्या, प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते. मिश्रणात किती लिटर पाणी टाकले असता अल्कोहोलचे प्रमाण वीस टक्के होईल, त्याचं उत्तर अठ्याहत्तर लिटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो आणि हे नेहमी याच्यासाठी सांगतो की मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत घेऊन जा जे आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं सूर्य होऊ पाहत आहेत, ज्यांच्याकडे शैक्षणिक संसाधनाची, बदलत्या अपडेटची तसेच आत्मविश्वासाची कमी आहे, त्यांच्यापर्यंत मला घेऊन जा. या उद्देशानं हे नेहमी नेहमी सांगणं. लेकरांनो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. दररोज असं असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. मिश्रणे गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.